मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा आपल्या कमेंट बॉक्समधील पुढील व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की ज्यामधून मी तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला देखील तुमच्या अशाच कायदेशीर प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून घ्यावयाची असतील तर याच व्हिडिओखाली कमेंट करून विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरे पुढील प्रश्नोत्तरे सिरीजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दिली जातील. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनेल लॉ ट्रेझरमध्ये. पहिला प्रश्न आहे की दाव्यामध्ये वादीच हजर राहत नसेल तर काय करावे? बघा, सर्वसाधारणपणे तर वादी हा त्याच्या संविधानिक अधिकाराला काही हानी पोहोचली असेल तर कोर्टातून त्याला दाद मिळावी, न्याय मिळावा यासाठी दावा दाखल करत असतो. दिवाणी कोर्टात आपण कोणकोणते दावे दाखल करू शकतो किंवा दिवाणी कोर्टामध्ये कोणकोणत्या दाव्यासंदर्भाने कामकाज चालते याबाबतची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. आपण दिवाणी न्यायालयामध्ये कोणकोणत्या स्वरूपाचे दावे दाखल करू शकतो याबाबतच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. परंतु कधीकधी असेही घडत असते की वादी केवळ प्रतिवादीस त्रास द्यावा या हेतूने दिवाणी दावा दाखल करतो. काही तारखांना कोर्टासमोर हजर देखील राहतो, परंतु काही कालावधीनंतर गैरहजर राहतो आणि कोणत्याही तारखेस पुढे कोर्टासमोर हजर राहत नाही, किंबहुना दाव्याचे कामकाज देखील पुढे चालवत नाही. परंतु प्रतिवादी मात्र कोर्टाची तारीख बुडवायची नाही या हेतूने कोर्टात प्रत्येक तारखेस हजर राहतो. परंतु वादी हजर राहत नसल्याने प्रतिवादी हतबल होतो, निराश होतो आणि त्यास हा प्रश्न पडतो की दाव्यामध्ये तर वादी हजरच राहत नाही, मग आपण काय करावे? बघा, या ठिकाणी प्रतिवादीस दोन मार्ग नक्कीच. पहिला मार्ग म्हणजे ज्याप्रमाणे वादी दाव्यामध्ये हजर राहत नाही त्याप्रमाणे प्रतिवादीने देखील त्या दाव्यामध्ये हजर राहू नये आणि कोर्ट काही दिवसांनी तो दावा वादी हजर राहून दाव्याचे कामकाज चालवत नसल्याने डिसमिस करून टाकतात, काढून टाकतात, की ज्याला आपण दावा DID झाला असे म्हणतो. DID म्हणजे डिसमिस इन डिफॉल्ट. यामध्ये एक अडचण ही देखील असते की कोर्ट वादीस कधी डिफॉल्ट घोषित करते आणि त्याद्वारे कधी वादीचा दावा काढून टाकतील याला निश्चित असा कालावधी नसतो. हां, परंतु कोर्ट तो दावा कधी ना कधी नक्कीच काढून टाकतो. दुसरा मार्ग म्हणजे प्रतिवादीने कोर्टासमोर एक सविस्तर अर्ज दिला पाहिजे की वादी कोर्टासमोर दाव्याचे कामकाज चालवत नाही किंबहुना तो हजरही राहत नाही, तर कोर्टाने त्या वादीचा दावा काढून टाकावा. आता असा अर्ज दिल्यानंतर कोर्ट लगेचच वादीचा दावा काढून टाकत नाहीत. कोर्ट प्रतिवादीच्या अर्जावर दखल घेत निशाणी 1वर वादीचा दावा काढून टाकण्याबाबतचा एक आदेश करतात. निशाणी 1 म्हणजे काय असते, निशाणी म्हणजे काय असते, एखाद्या दाव्यामध्ये किती व कोणकोणत्या निशाण्या असतात याबाबतीत देखील माहिती देणारा व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. निशाणी आणि त्याबाबतच्या अधिक माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा.
मग कोर्टाने वादीचा दावा काढून टाकण्याबाबतची फर्स्ट ऑर्डर केली की पुढील तारखेस वादीचा तसेच त्यांच्या वकील साहेबांचा कोर्टातर्फे पुकारा केला जातो आणि वादी आणि त्यांचे वकील साहेब कोर्टामध्ये हजर राहत नाहीत याची अंतिमरित्या नोंद घेत पुन्हा निशाणी एकवर आदेश पारित करत कोर्ट वादीचा दावा DID करतात. पुढचा प्रश्न आहे की कोर्ट कमिशन मोजणीचा अर्ज कोर्टासमोर कसा द्यावा. बघा, सर्वात प्रथम तर एक गोष्ट मी इथे स्पष्ट करतो की कोर्ट आपल्या जमिनीची मोजणी करण्यासाठी बसलेले नाहीत, परंतु एखाद्या व्यक्तीच्या दाव्याचे किंवा भांडणाचे मूळ हे त्या जमिनीची मोजणी करून लक्षात येणार असेल तर निश्चितच कोर्टातर्फे कोर्ट कमिशन मोजणीचा विचार केला जातो. कोर्ट कमिशन बाबतची तरतूद आपणास दिवाणी प्रक्रिया संहितेच्या कलम 75 मध्ये नमूद असलेली दिसून येते. कोर्ट कमिशन मोजणीसाठी अर्ज कसा द्यायचा या बाबतीत माहिती घेण्यासाठी एक सोपे उदाहरण घेऊयात. समजून चालूयात की रमेशने सुरेशच्या शेतीमध्ये अतिक्रमण केलेले आहे आणि हे अतिक्रमण काढून मिळण्यासाठी सुरेशने दिवाणी कोर्टामध्ये एक दावा दाखल केला, परंतु अतिक्रमण मोजणी केल्यास काटेकोरपणे आणि अचूक असे दिसेल अशी सुरेशची खात्री असल्याने सुरेश कोर्ट कमिशन मोजणी होऊन मिळण्यासाठीचा एक अर्ज कोर्टासमोर दाखल करतो. अर्जामध्ये सुरेश हे लिहितो की किती नंबरच्या गटामध्ये मोजणीची आवश्यकता आहे की ज्यामुळे झालेले अतिक्रमण दिसून येईल. कोर्ट कमिशन मोजणीचा अर्ज प्राप्त झाल्यानंतर कोर्टातर्फे प्रतिवादीचे म्हणजेच रमेशचे म्हणणे मागवले जाते. रमेशचे म्हणणे आल्यानंतर वादी आणि प्रतिवादी यांचे त्या कोर्ट कमिशन अर्जावर युक्तिवाद ऐकला जातो आणि त्यानंतर कोर्ट ठरवतात की कोर्ट कमिशन मोजणीची आवश्यकता आहे का. कोर्टास तशी आवश्यकता वाटत असेल तर कोर्ट कोर्ट कमिशनचा अर्ज मंजूर करतात आणि कोर्टास अशी आवश्यकता वाटत नसेल तर मात्र कोर्ट कोर्ट कमिशनचा अर्ज नामंजूर देखील करतात. अनेकांना असाही प्रश्न असतो की या अर्जासोबत कोणकोणती कागदपत्रे दाखल करणे आवश्यक असते. तर बघा, या अर्जासोबत सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचा नकाशा की ज्यामध्ये वादी आणि प्रतिवादीचे क्षेत्र स्पष्ट दिसेल ते दाखल करावे. त्यासोबत हाताने तुम्ही एक कच्चा नकाशा काढून दिला पाहिजे की ज्यामध्ये तुम्ही जे अतिक्रमण सांगत आहात त्याचा भाग वेगळ्या रंगाने रंगवला पाहिजे, म्हणजेच वादीस नक्की कोणत्या बाजूने अतिक्रमण झाले आहे असे वाटते याबाबत कोर्टाच्या लक्षात आले पाहिजे. या हाताने काढलेल्या नकाशाला पुराव्यात वाचता येत नाही, परंतु कोर्ट त्याच्या रेफरन्ससाठी असा नकाशा नक्कीच वापरतात आणि त्यामुळे वादीचा फायदाच होतो. यानंतर बाकीचे जे कागदपत्र तुम्हाला योग्य वाटत आहेत ते देखील तुम्ही जोडले पाहिजेत, जसे की सातबारा उतारा असेल, एकत्रीकरणाचा उतारा असेल वगैरे. पुढचा प्रश्न आहे की दाव्यातील वादी मयत झाला तर दाव्याचे पुढे काय होईल. ज्यावेळेस वादी प्रतिवादी विरुद्ध एखादा दावा दाखल करतो त्यावेळेस निश्चितच कोर्टातर्फे वादीस रिलीफ मिळून जातो. जोपर्यंत वादी दाव्यामध्ये सक्रिय असतो तोपर्यंत त्या वादीचा दावा व्यवस्थित चालतो, परंतु जर दावा प्रलंबित असताना वादीच मयत झाला तर काय करावे असा प्रश्नही आपणास पडणे साहजिक आहे. बघा, ज्यावेळेस वादी मयत होतो त्यावेळेस दोन परिस्थिती आपणास पाहावयास मिळू शकतात. पहिली परिस्थिती म्हणजे वादीचे वारस त्या दाव्यामध्ये हजर होतील आणि त्या दाव्याचे कामकाज पुढे चालवतील.
आणि दुसरी परिस्थिती म्हणजेच वादीचे वारस त्या दाव्याचे काम हजर होऊन दाव्याचे कामकाज पुढे चालवणार नाहीत. पहिल्या परिस्थितीबाबत माहिती घेतली तर समजून चालूयात की वादी मयत झाला आणि वादीचे वारस त्या दाव्यामध्ये हजर झाले तर वादीने ज्याप्रमाणे तो दावा पुढे चालवला असता त्याचप्रमाणे मयत वादीचे वारस देखील तो दावा पुढे चालवून दाद मागतील. दुसऱ्या परिस्थितीबाबत पाहिले तर समजून चालूयात की वादीचे वारस त्या दाव्यामध्ये कोर्टात हजर झालेच नाही तर कोर्ट त्या वादीचा दावा काढून टाकतात. यामध्ये सांगायचे तात्पर्य एकच आहे की ज्या दाव्यामध्ये दाद मागणारी पार्टी असते त्यामध्ये कोर्टातर्फे न्यायनिर्णय दिला जातो, परंतु दाद मागणारी पार्टी नसेल तर मात्र नाईलाजास्तव वादीचा दावा काढून टाकला जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे सोप्या भाषेमध्ये घेतलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.